पहिले मी.
हाय फ्रेंड्स, एका लॉंग व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक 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 स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी.
चला हो.
तर गणेश चतुर्थीसाठी आम्ही त्यांच्या घरी गणपती असतो, तर तिकडे आम्ही सगळ्या महिला लेडीज मंडळी चाललेले आहेत, मुलं वगैरे पुढे गेलेले आहेत आणि प्रत्येकाने तयारी केलेली आहे. साडी गणपतीसाठी घेतली, पण त्याचा ब्लाऊज काही शिवून झाला नाही, त्याच्यामुळे दुसरी साडी होती तीच घातली. तर चला आता तुम्हाला दाखवते गणपती. त्या ताईची तयारी झालेली आहे बघा.
हाय.
चला खाली, चला चला की खाली थांबू, खाली जाऊन तो व्हिडिओ काढू. अंजली मम्मी त्याच्यावर
बाबांना बिलकुल
चेहरा नुसता काळा काळा दिसतोय.
माही.
निशा.
संगीता.
सेठ सेठ का बिल्डिंग में जा रहे हैं.
किधर? घर पे जा रहे हैं, बोलो ना.
सेठ का घर पे जा रहे हैं.
कशिश, निशाची मम्मी, निशा आणि माही, हाय करो सब.
हेलो.
हेलो. भाभी बहुत अच्छी दिख रही है. हर दिन मैक्सी ड्रेस पहनती है, आज साड़ी पहना है तो बहुत सुंदर दिख रही है.
कभी कभी पहनने से अच्छा दिखता है, रोज पहनने से नहीं दिखता.
मम्मी जय जय.
ये चप्पल नहीं डाले.
Then चल चाललेलो आहे आम्ही.
ताईचे बंद आहे दुकान.
हे बघा त्या ताई, त्या प्रशांतची मम्मी, सगळ्यांनी तयारी केली, मस्त मस्त साड्या घातल्यात. आणि निशा, निशाची मम्मी रोडला जाऊन आमची वाट बघत थांबलेले आहेत. हे बघा.
पैसे बी झाले.
हाय करा.
ते कट करून टाकायचं ना.
दिसणार ते बघा रस्त्यावर तर यांचं चाललंय पिना कुठे. साड्यामध्ये बायका कसल्या भारी दिसतात, रोज मॅक्शा घालतात. हे बघा नवीन नवीन साड्या. तयारी करता करता साडे अकराला तयारीला लागलो. ते आताशी झाली तयारी. तर साडी घेतलेली पण ब्लाऊज नाही शिवून झाला.
कौन आ रहा है?
दाखवते.
काय यायला भरती काम भरती दोन तीन पैसे ठेवायला पाहिजे ना आपल्या गणपती असतो. त्याला सांगायचं पाच दिवसानंतर पूजन करायचं, पहिल्या दोन दिवसाचं पूजन करायचं असं.
माचीस कुठे ठेवली? काय काय ठेवते समजून.
मग मग झालं सगळी तयारी काय आया?
तिकडनं आण ना.
दादा, माचीस काय ठेवलंय?
वहिनी.
माचीस.
माचीस दे ना माचीस.
काय पेटवायचं आहे?
ठीक आहे, तुला तुला नंतर करतो चल फोन मी.
काय पेटवायचं आहे?
दिवा.
कापूर दिवा लावायचा.
हे माझी बिर्याणी ठेव काय.
कापूर दे ना मग.
मी नेली बाबू होता ना.
हा बरोबर, तो खाईल ना. हे घे.
पुढे तर ना.
हम्म ते कसं लावायचं?
अंजली शूटिंग करायला लागले.
पळीला हात लावा.
सगळ्यांनी हात लावा ते.
दीपिका लादी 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 पुसू नको, अंजली पुसायला गेली.
अंजू इकडनं उभं राहायला पाहिजे, पल्लू कडे.
घे, येते बरोबर.
खाली
मला व्हिडिओ काढाय चांगला त्यांचा.
मग जेवलो तू? ते प्रसाद आहे ना, ते आमचा असेल आहे ना, ते याला बोलू का दीपिका आता?
काय आहे?
पल्लू कधी आले?
भेटतो पकडा दिला तुला.
हा, तिचे नको पाय पडू, ते तुमचे पाय.
ये बाजू करा, ये बाजू करा आरतीचं असं हा कापूरचं.
घ्या प्रसाद.
एक फोटो निकालो. हाँ.
हाय फ्रेंड्स, एका लॉग आणि इंटरेस्टिंग लॉग व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर रात्रीच्या वाजलेत नऊ आणि गडगडाट, ढगांचा गडगडाट होतोय. आम्ही चाललेलो आहे गणपतीच्या दर्शनासाठी संध्याकाळचा. तिथे शेजारीच आमच्या इथे गणपती आहे तिकडे. तर आम्ही दोघी चाललेलो आहे, सगळे जा गेलेत पुढे, आम्ही दोघी चाललेलो आहे. तर नऊ वाजले नऊ वाजलेले आहेत. दर्शन वगैरे करून मग येणार आहेत आम्ही. अंधार अंधार आहे. आम्ही चाललेलो आहे. हे बघा, आम्ही दोघीच चाललो आहे. अंधारात आहे, लाईट चमकते. <laughs> गणपतीच्या दर्शनाला तन्वी.